दिवाळी फराळमध्ये सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे गोल गरगरीत काटेदार अशी चकली. शेवटच्या चकलीपर्यंत कुरकुरीत खुसखुशीत राहणारी, कमी तेलकट आणि तळताना अतिशय कमी तेल पिणारी अशी चकली होण्यासाठी भाजणी अतिशय महत्त्वाची आहे. भाजणी जरी बऱ्याच जणांची व्यवस्थित झाली तरी उकड फसते, त्यामुळे चकली फसण्याची शक्यता जास्त असते. म्हणून उकडचं अजिबात टेन्शन न घेता अगदी साध्या पद्धतीने पीठ भिजून म्हणजे उकड न करता एकदम छान आणि मस्त अशी आपण चकली करणार आहोत. पारंपरिक चकली भाजणीपेक्षा आणखीन एक पदार्थ आपण यामध्ये घातले आहे, त्यामुळे ही चकली अतिशय खुसखुशीत होते. आणि बऱ्याच काही टिप्ससाठी चला तर रेसिपी पूर्ण बघू आणि आवडली तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी उज्ज्वला. चकली भाजणीसाठी लागणारे सर्व साहित्य मी या ठिकाणी मांडून घेतले आहे. आता हे किती घेतले आहे हे वाटी आणि वजनी दोन्हीने बघू. तर सर्वात पहिले तांदूळ बघू. मी 1 किलो तांदूळ घेतलेले आहे आणि वाटीने मोजायचे झाल्यास 5 वाट्या. मी राशनचे तांदूळ घेतले. तुम्हाला राशनचे तांदूळ मिळाले तर ते घ्या, ते जर नाही मिळाले तर कोणताही मोकळा भात शिजणारा जुना तांदूळ तुम्ही घेऊ शकता. चिकट भात होणारा किंवा नवा तांदूळ अजिबात वापरायचा नाही, जसे की इंद्रायणी वगैरे. आता अतिशय महत्त्वाचा पदार्थ म्हणजे फुटाणे. पारंपरिक चकली भाजणी शक्यतो फुटाणे घालत नाही, पण मी या ठिकाणी घेतलेले आहे. आता फुटाण्याचे जे वरचे टरफल आहे ते मी काढून टाकले, जेवढे शक्य झाले तेवढे काढायचे, त्यामुळे चकलीचा रंग छान येतो. असे जर करायचे नसेल तुम्हाला तर तुम्ही डाळवं सुद्धा घेऊ शकता. हे 2 वाट्या घेतलेले आहे म्हणजे 200 ग्रॅम. 1 वाटी म्हणजे 200 ग्रॅम हरभरा डाळ, अर्धी वाटी म्हणजे 100 ग्रॅम मूग डाळ, पाव वाटी म्हणजे 50 ग्रॅम उडद डाळ. पोहे 50 ग्रॅम आहे पण 1 वाटी भर भरले, पाव वाटी 50 ग्रॅम साबुदाणा आणि 20 ग्रॅम म्हणजेच पाव वाटी धने. जिरे सुद्धा 20 ग्रॅमच घेतले, पण हे चमच्यानं मोजले तर 4 मोठे चमचे भरलेले आहे. मिरे घेतलेले आहे अर्धा चमचा म्हणजे 2 ग्रॅम घेतले. आता हे सर्व साहित्य मी वाटी आणि वजनी दोन्हीने सांगितलं. आता हे जे बाकीचं साहित्य ते मी बाजूला ठेवून देते, कारण सर्व साहित्य आपल्याला धुवायचंही नाहीये किंवा पुसायचंही नाहीये. यामधलं फक्त आपल्याला डाळी आणि तांदूळ हेच आपल्याला धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यातल्या मी डाळी स्वच्छ कपड्याने पुसून घेणार आहे आणि तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून वाळत घालते. हे बघा, तांदूळ मी धुवून आणि वाळत घातले. आता हे उन्हात वगैरे बिलकुल वाळत नाही घालायचे, तर घरातल्या घरात सावलीमध्ये फॅन खालीच वाळवायचे. आणि जवळपास 4-1 तास वाळवले मी हे. यातलं पाणी बिलकुल हाताला लागत नाही, असे वाळवले की आता याला भाजणीसाठी वापरायचे. आता भाजणी करण्यासाठी जी कढई घ्यायची ती जाडबुडाची घ्यायची, कोणत्याही धातूची घ्या, फक्त जाडबुडाची घ्यायची. आणि फुल गॅसवर बिलकुल भाजणी भाजायची नाहीये, कमी गॅस आणि मीडियम गॅस हे दोनच गॅसवरती आपल्याला ही सर्व भाजणी करून घ्यायची. सुरुवातीला मीडियम गॅसवरती 3 मिनिटे हे तांदूळ मी भाजून घेते.
3-1 मिनिटं झाले, त्यानंतर मी गॅस आता कमी करून घेते आणि कमी गॅसवर 3 मिनिटं हे तांदूळ मी भाजून घेते. या ठिकाणी मी तांदूळाचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे आणि डाळीचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. डाळीचं प्रमाण कमी घेतल्यामुळं चकली तळल्यानंतर थंड झाल्यानंतर सुद्धा अजिबात नरम पडत नाही, मऊ पडत नाही. अशा पद्धतीने तुम्ही प्रमाण घेऊन एक वेळा चकली नक्की करून बघा. तांदूळचा कलर जो आहे तो किंचित पांढरट झालेला आहे, तांदूळ फुलायला सुरुवात झालेली आहे. 6 मिनिटे हे तांदूळ आपण भाजून घेतले. मीडियम गॅसवर 3 मिनिटं आणि कमी गॅसवर 3 मिनिटं. नंतर काढून घ्यायचे आणि डायरेक्ट ताटात नाही टाकायचे, तर असा कॉटनचा कपडा खाली घातलेला आहे ताटावर, त्यावरती हे तांदूळ टाकायचे, त्यामुळे पाणी धरत नाही. अशा पद्धतीने घातले तर खूप छान आणि मस्त भाजणी तयार होते. आता मी डाळ भाजून घेते. आता डाळी भाजत असताना अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सर्व डाळी मी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही भाजायला. आता तुम्ही डायरेक्ट दुकानातून आणलेल्या डाळी जर वापरत असाल तर टायमिंग मी घेतलेल्या टायमिंगपेक्षा 2-2 3-3 मिनिट शिल्लकचे लागू शकता, कारण त्यातला पूर्ण ओलसरपणा आपल्याला काढून टाकायचे आहे. आता मी मंद गॅसवरती जवळपास 3-1 मिनिटं ही डाळ छान भाजली. मंद असा छान घरभरती सुगंध येतो डाळ भाजल्याचा आणि एखादा दाणा खाऊन बघितला तर कुरकुरीत लागतो, त्यावरून समजून घ्यायची डाळ अशी छान भाजल्या गेलेली. मी आता हे खाली काढून घेते. त्यानंतर मुगाची डाळ भाजून घेऊ. मुगाची डाळ भाजायला 2 ते 2.5 मिनिटच लागतात, जास्त वेळ लागत नाही आणि सतत हलवत राहायचे आहे डाळी भाजत असताना, त्यामुळे एक ठिकाणी जळत नाही. मी आता ही डाळी खाली काढते. त्याचप्रमाणे उडदाची डाळही भाजून घेऊ, तीही 2-1 मिनिटात छान भाजल्या जाते. आणि या संपूर्ण डाळी मी डायरेक्ट ताटात नाही काढलेल्या आहे, तर जसे आपण तांदूळ काढून घेतले त्याप्रमाणेच काढलेले आहे एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती. आता हे फुटाणे ऑलरेडी भाजलेले आहे, तरी सुद्धा थोडेसे 2-1 मिनिटं कमी गॅसवरती भाजून घ्यायचे, म्हणजे हाताला गरम लागेपर्यंत हे भाजायचे आहे. तर तुम्ही जर डाळवं घेतलं तर ते मात्र 3-1 मिनिटं कमी गॅसवरती भाजून घ्या. हे फुटाणे मी खाली काढून घेते. आता साबुदाणा भाजत असताना गॅस कमीच ठेवायचा आणि साबुदाण्यातून पुटपुट असा आवाज यायला लागला की तो काढून घ्यायचा. 2-1 मिनिटात छान असे भाजला जातो साबुदाणा सुद्धा, तोही मी खाली काढते आता. आणि त्यानंतर भाजायचे ते म्हणजे पोहे. पोहे मात्र भाजत असताना गॅस कमीच ठेवायचा आणि एखाद मिनिटभरच भाजायचे. पोहे भाजले कसे कळते तर त्याचा जो आकार आहे तो बदलून जातो, असे अंकुचित पावतात पोहे, म्हणजे छान भाजले गेलेले असे समजून घ्यायचे. सर्वात शेवटी भाजायचे ते म्हणजे धने. एखाद मिनिटभर कमी गॅसवर धने भाजायचे आणि त्यानंतर यामध्ये घालायचे ते जिरे. जिरे यामध्ये घातले की लगेच गॅस बंद करून टाकायचा आणि हे जिरे आणि धने बंद गॅसवरती फक्त गरम कढईमध्ये एखाद मिनिटभर भाजून घ्यायचे. तर सर्वात शेवटी मिरे यामध्ये घातले की फक्त याला हलवून घ्यायचं गरम कढईमध्ये, बस. आता सर्व पदार्थ आपण भाजून घेतलेले आहे आणि भाजल्यानंतर मी असे बघा रुमालावरती काढून घेतलेले आहे. हे हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ सुद्धा, त्याचप्रमाणे फुटाणे, पोहे, साबुदाणा हे सुद्धा रुमालावरच काढलेले आहे. अगदी धने, जिरे आणि मिरे सुद्धा. आता हे मी यामध्ये एकत्र करत नाही, बाकीचं सर्व साहित्य एकत्र करून घेते.
हे संपूर्ण भाजणी एकत्र करत असताना गिरणीवाला जर धने, जिरे आणि मिरे यात एकत्र दळून देत असेल तरच एकत्र करा, नाहीतर घरी मिक्सरवर बारीक करूनही नंतर एकत्र करू शकतो. भाजणी थंड झाली की गिरणीहून दळून आणायची आणि दळायला जाताना घरून डाळ किंवा तांदूळ घेऊन जायचे. म्हणजे याआधी ज्वारी, बाजरी किंवा गव्हाचं पीठ दळलेलं नाही पाहिजे. तसं जर असेल तर त्यासाठी घरूनच डाळ किंवा तांदूळ घेऊन जायचे आधी दळायला, म्हणजे भाजणी एकदम छान आणि मस्त येते. भाजणी दळून आणली आणि यामध्ये मी धने जिरे घातलेले नाही, ते घरीच घालणार आहे. आणि एकदम बारीक पीठ सुद्धा नाही आणि फार जाडसर सुद्धा नाही, अगदी किंचित रवाळ टेक्स्चरचे दळून आणलेलं आहे. पुरणाच्या चाळणीने मी हे बाकीचं जे साहित्य आहे ते मिक्सरमध्ये केलं आणि चाळून घेतलं. आता हे या पिठामध्ये घालते आणि डबल हे पीठ चाळून घ्यायचं. तर पिठाच्या चाळणीने नाही तर पुरणाच्या चाळणीनेच मी चाळून घेणार आहे. चकली भाजणीचं पीठ तर तयार आहे. आता बऱ्याच जणांना टेन्शन येतं ते म्हणजे उकडीचं. आता अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, उकडीचं अजिबात ताण नाही घ्यायचा, कारण आपण अगदी नॉर्मल पद्धतीनं पीठ भिजवणार आहोत. त्यासाठी परातीमध्ये 4 वाट्या पीठ मी घेतलं. 4 वाटीचं प्रमाण दाखवणार आहे मी. आता छोट्या वाटीनं पीठ घेतलं तर छोटा चमचा वापरायचा, मोठ्या वाटीनं जर घेतलं तर मोठा चमचा वापरायचा. चवीनुसार मीठ घालून घेतले की त्यानंतर 1 चमचा भुरकं तिखट आणि 1 चमचा रेग्युलर तिखट घातलं. तरीचं तिखट मी बिलकुल वापरत नाही चकली करत असताना, शक्यतो भुरकं तिखट वगैरे वापरायचं, त्यामुळे छान कलर येतो चकलीचा. पाव चमचा हळद आणि 1 चमचा ओवा घेतला. ओवा हातावर कुस्करून घालायचा. पाव चमचा हिंग घातला की पांढरे तीळ घालायचे. आता पांढरे तीळ 2 चमचे घाला किंवा 3 चमचे घाला, एकाच चमचा कमी जास्त करू शकता किंवा 1 चमचा काळे तीळ, 1 चमचा पांढरे तीळही घालू शकता. सर्व साहित्य छान असं एकत्र करून घेते. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेलाचं मोहन. तेलाचं मोहन घालत असताना तेल कडकडीत गरम नाही करायचं, तर कोमट तेलच यामध्ये घालायचं. आणि एका वाटीसाठी 1 मोठा चमचा. आता मी 4 वाट्या पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी 4 मोठे चमचे कोमट तेल यामध्ये घालून घेते. तेलाचं मोहन जर जास्त घातलं तर तेलामध्ये चकली विरघळण्याची शक्यता जास्त असते, म्हणून जास्त मोहन घालायचं नाही. एका वाटीसाठी 1 मोठा चमचा, छोटी वाटी घेतली तर 1 छोटा चमचा घालायचा. मी आता हे छान चोळून घेते. तेल चांगलं चोळून घेतलं की नंतर पीठ भिजवायचं. पीठ भिजवण्यासाठी पाणी मी कोमट केलेलं आहे, अगदी आपण हात घालून बोट घालून बघू शकतो त्यामध्ये, इतकं कोमट पाहिजे, अगदी गरमही नाही पाहिजे. त्यामध्ये बोट बुडवून आपण एखाद मिनिटभर ठेवू शकतो असं कोमट पाणी घ्यायचं. आणि 4 वाट्या पाणी मी गरम केलेलं आहे, यामध्ये आता थोडं थोडं घालत पीठ भिजवायचं. एकदाच नाही सर्व टाकायचं, कारण पीठ किती रवाळ आणलेलं आहे किंवा तांदूळ डाळ कशी वापरलेली आहे त्यानुसार 2-4 चमचे पाणी कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळून घ्यायचं आणि घट्टसर मळायचं.
हे बघा, असं घट्ट पीठ मळालेलं आहे. आता याची जर चकली करायला गेलं तर चकली तुटेल, एक सारखी छान चकली येणार नाही. म्हणून काय करायचं तर जे आपण पाणी घेतलेलं होतं त्या पाण्याच्या पातेल्यामध्ये असा हात डुबवायचा, ओला हात करायचा आणि याला लावत या पिठाला छान असं मळून घ्यायचं. अशा पद्धतीनं करत ती थोडंसं नरम करायचं. हे बघा, अशा पद्धतीचं झालेलं आहे हे. एवढं नरम पीठ पाहिजे, म्हणजे आता चकलीच्या साच्यात जर घातली तर चकली छान येईल. आता तुम्ही जर चकली करायला गेला आणि तुटली तर पुन्हा डबल पाण्याचा हात ओला करायचा आणि याला मळून घ्यायचं. आता छान असं हे पीठ तयार झालेलं आहे, पण आधीच पतलं करून नाही ठेवायचं, फक्त 4-5 वेळा ओला हात करून हे पीठ तयार होतं. आणि जे पाणी लागलेलं आहे 4 वाट्या घेतलं होतं तर त्यासाठी बघा ही 1 वाटी आणि अर्धी वाटी म्हणजे जवळपास 3.5 वाट्याच पाणी आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी लागले. एक गोळा बाजूला काढला, बाकीचं पीठ मी झाकून ठेवते. चाळणीची जी खरबडी बाजू आहे ती बाहेरून ठेवायची, चोपडी बाजू आतमधून ठेवायची आणि छान असं तेल लावून घ्यायचं. तेल लावताना शेवटपर्यंत लावायचं. आता माझा हात छोटा आहे म्हणून आतपर्यंत जातो, तुमचा हात कसा आहे त्यानुसार, नाही तर ब्रशनेही लावू शकता. असा लांबट रोल तयार केला की सोऱ्यामध्ये घालायचा आणि एक लगड घालायचा, तुकडे करत करत नाही घालायचा, नाही तर चकलीचे तुकडे पडू शकतात. सुरुवातीला मी प्लेटवर घालून घेते, तुम्ही बटर पेपरच्या तुकड्यावरही घालू शकता किंवा ताटावरही घालून घेऊ शकता. खूप छान आणि मस्त चकली होते. पीठ आपण छान भिजवलेलं आहे त्यामुळे काटेही छान पडतात. शेवटचं टोक आणि आतमधलं टोक असं जॉईंट करून घ्यायचं. आता ज्यांना चकली करता येत नाही असं मदतीला कोणी असेल तर असं गोल करून घ्यायला लावायचं आणि नंतर अशा पद्धतीने रोल करायचं. खूप छान आणि मस्त चकल्या होतात अशा सुद्धा. आणि मदतीला कोणी नसेलच तर एकटीने कशा भरभर चकल्या करायचे हे मी पुढे सांगतेच. अगदी अशा सुद्धा गोल गोल करून घेतलं की पुन्हा त्याला रोल करून घेऊ शकता. अगदी सोपी पद्धत आहे, म्हणजे अगदी कोणीही चकली करू शकतं. खूप छान आणि मस्त चकल्या तयार होतात बघा. आता एवढ्या एका सोऱ्यात चकल्या झालेल्या आहेत, तेवढ्याच करून घ्यायच्या आणि आता ह्या तळायला सुरुवात करायची. चकल्या एकदाच सर्व करून नाही ठेवायच्या. आता चकली करताना तेल जे आहे जास्त कडकडीत गरम नाही पाहिजे, तर मध्यम तापलेल्या तेलामध्ये मध्यम गॅसवर म्हणजे मीडियम तापलेल्या तेलात मीडियम गॅसवरच चकली तळायची. चकली सोडल्यानंतर बुडबुडी कशी आली ते तुम्ही बघितलेस. आणि चकली सोडताना हातावर तेल उडू नये म्हणून मी उचटणं तेलात डुबून घेतलं आणि उचटण्याने चकली तेलामध्ये सोडली. आता एकटी बाई जर असेल तर असा मोठा पॅन घ्यायचा, त्यामुळे 4 ते 5 चकल्या एका वेळेस तळता येतात. आणि एकदा या चकल्या यामध्ये टाकल्या की यावरचे बुडबुडे कमी होईपर्यंत याला बिलकुल हात लावायचा नाही, तोपर्यंत दुसऱ्या चकल्या आपण करून घेऊ शकतो. हे बघा, 2-1 मिनिटामध्ये छान बुडबुडे कमी होतात. नंतर उलटून घ्यायच्या, दुसऱ्या बाजूने छान तळायच्या आणि पूर्ण चकली ही मीडियम गॅसवरच तळायची. फुल गॅसवर जर चकली तळली तर वरतूनच कलर येईल आणि थंड झाल्यानंतर ती मऊ पडेल, नरम पडेल. तशी होऊ नये, कुरकुरीत राहावी शेवटपर्यंत म्हणून मीडियम गॅसवरच तळायची. थंडगार तेलात जर तळली तर ती तेलकट होईल, म्हणून मध्यम गॅसवरती म्हणजेच मीडियम गॅसवरच तळायची.
आता बघा अजिबात बुडबुडे नाहीये, काहीच नाही, म्हणजे छान अशी चकली तळलेली आहे. आता ही काढून घ्यायची. त्यावरचं तेल निथरलं असं करून की चाळणीत वगैरे ठेवून द्यायची किंवा दुरडीतही ठेवू शकता. मी आता तुम्हाला तेही दाखवते कशा ठेवलेल्या आहेत ते. हे बघा अशा पद्धतीने उभ्या ठेवायच्या आणि खाली ताट ठेवलेलं आहे एक्स्ट्राचं तेल निघून जाण्यासाठी. आणि एक बॅच तळायला जवळपास 4-1 मिनिटं लागतात. छान असे चकल्या तळल्या जातात. आता प्लेटवरच्या अशा हातावर घ्यायच्या आणि सोडून द्यायच्या किंवा असं उचटण्यावरती प्लेट उलटी करून अशा पद्धतीने सोडू शकता किंवा डायरेक्ट अशी ताटातली चकली हातात घेऊनही तुम्ही तेलात सोडू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने चकल्या करून घेऊ शकता. आणि हे बघा अशा पद्धतीने एकीकडे चकल्या करायच्या सुद्धा आणि तळायच्या सुद्धा. तळल्या की अशा चाळणीमध्ये काढून घ्यायच्या. अशाच पद्धतीने मी आता या चकल्या करून घेते. सर्व चकल्या तळल्या की चाळणीमध्ये 2-1 तास राहू द्यायच्या, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं तेल पूर्ण निघून जातं आणि उभ्या करून ठेवायच्या. त्यानंतर एखाद्या डब्यात वगैरे भरायच्या. खूप छान आणि मस्त लागतात ह्या चकल्या. तुम्हाला आवडतं त्या आकारात करू शकता, छोट्या मोठ्या. मी दोन्ही पद्धतीने केलेल्या आहे आणि करायला अतिशय सोपी पद्धत आहे. मी सांगितलेली पद्धत कशी वाटली हे मात्र नक्की कमेंटमध्ये सांगा. मी सांगितलेली माहिती रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि हो, अशा पद्धतीने एक वेळा नक्की करा. तुमची चकली कशी झाली हेही सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या जवळच्यांनाही शेअर करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.